हॅलो स्टुडंट्स, कसे आहात तुम्ही सर्व? Welcome to OO Academy School Exam channel. तर आज आपला विषय आहे महत्वाचं, नवोदय परीक्षेमध्ये निवड झाल्यास तुम्हाला काय 10 फायदे मिळणार आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुम्ही जरी विचार करत असाल नवोदय परीक्षा द्यायचा तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघायला हवा, त्यातून आपल्याला काय फायदे मिळणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा व चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. त्याआधी आपण बघणार आहोत अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे, JawaharNavodayaVidyalaya बॅच 2025. ह्यामध्ये ऑनलाईन बॅचेस होतात जे ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी आहे, इयत्ता 6वी व 9वी करिता. ह्यामध्ये शाळेच्या वेळेनुसार लेक्चर पाहण्याची सुविधा आहे, जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आहे, टेस्ट सिरीज, ई बुक्स हे मोफत मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा आहे, डिजिटल बोर्डवरती तुमचे लेक्चर्स होणार आहेत आणि लेक्चर्स अनलिमिटेड वेळा तुम्ही बघू शकता. तुम्हाला जरी कुठला टॉपिक नसेल समजला तरी तुम्ही तो लेक्चर पुन्हा पुन्हा बघू शकतात. आणि आता आपल्या अकॅडमीमध्ये गणेश उत्सव निमित्त स्पेशल ऑफर चालू आहे. बॅच तुम्हाला फक्त 2500 रुपीज मध्ये, फक्त 2500 रुपयामध्ये मिळणार आहे. आणि अजून अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकतात 8010457760 ह्या नंबरवरती तुम्ही कॉल करून माहिती मिळवू शकतात. तर आजचा आपला महत्त्वाचा विषय, नवोदयमध्ये निवड झाल्यास तुम्हाला कुठले 10 फायदे होणार आहेत, तर हे आपण जाणून घेऊया. तर सर्वात आधी पहिला आहे मोफत शिक्षण, फ्री एज्युकेशन. म्हणजे तुम्हाला मोफत शिक्षण मिळणार आहे. जर तुम्ही नवोदय परीक्षा पास केलं तर तुम्हाला शिक्षण मोफत मिळणार आहे. इयत्ता 6वी ते 12वी पर्यंत पूर्ण शिक्षण हे मोफत दिलं जातं. फी, पुस्तका, वह्या, अभ्यासाचे साहित्य काहीही शुल्क लागत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, हे खूप चांगली संधी आहे असं तुम्हाला वाटत नाही का? तुम्ही एक्झाम ही द्यायला हवी. यामध्ये तुम्हाला शिक्षण पूर्णपणे मोफत आहे. दुसरं, मोफत वसतिगृह आणि जेवण, म्हणजेच फ्री हॉस्टेल अँड मील्स. इथं तुम्हाला पूर्णपणे जेवण आणि राहायची सोय हे सुद्धा इथं फ्री मध्ये मिळणार आहे.
इंग्रजी माध्यमातून शिक्षण. आता आपण म्हणतो की फ्री मध्ये मिळणार आहे, ते कसं असेल, तर तशातली गोष्ट नाहीये. नवोदय एक्झाम दिल्यानंतर तुम्हाला जे शिक्षण मिळणार आहे ते खूप चांगल्या प्रकारचं इंग्लिश माध्यमातून असणार आहे, जे CBSE pattern नुसार इंग्लिशमध्येच होणार आहे. हा ह्याचा खूप मोठा फायदा आहे आणि स्पर्धा परीक्षामध्ये इंग्रजीचं महत्व खूप मोठं आहे हे तुम्हालाही माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्ही हे चान्स घेऊ शकता. चौथा आहे दर्जेदार शिक्षण व अनुभवी शिक्षक. इथं तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे शिक्षण मिळणार आहे आणि शिक्षक खूप छान प्रकारे इथं शिकवणार आहेत. नवोदयमध्ये शिक्षण देणारे शिक्षक हे अत्यंत अनुभवी आणि नेट सेट पात्र असतात. म्हणजे जे शिक्षक त्यांनी निवडलेले असतात ते नेट सेट पात्र झालेले शिक्षक त्यांनी निवडलेले असतात. तर तुम्ही समजू शकतात विद्यार्थी मित्रांनो की तुम्हाला कोणत्या क्वालिटीचं तिथं शिक्षण मिळणार आहे. त्यामुळे शिक्षणाचा दर्जा उत्कृष्ट असतो. तसंच पाचवं, शैक्षणिक व स्पर्धा परीक्षांसाठी मार्गदर्शन. इथं विद्यार्थी NTSC, Olympiad, KVPY, JEE, NEET अशा मोठ्या परीक्षांसाठी तयारी करू शकतो. इथं ऍडमिशन झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही ह्या मोठमोठ्या एक्झाम इझिली पास आउट करू शकतात. हा एक खूप मोठा फायदा आहे जो तुम्हाला पुढच्या शैक्षणिक करिअरमध्ये खूप कामा येणार आहे. विशेष मार्गदर्शन मोफत दिलं जातं. तसंच सहावं, संगणक शिक्षण व आधुनिक लॅब्स. नवोदयमध्ये संगणक प्रयोगशाळा, विज्ञान लॅब्स, स्मार्ट क्लास रूम्स उपलब्ध असतात. विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख दिली जाते. म्हणजे ह्या जमान्यामध्ये आत्ताच्या जमान्यामध्ये जे चालू आहेत बाहेर, जे इलेक्ट्रॉनिक सगळं त्या टाईपचं आधुनिक तंत्रज्ञान यूज करून तुम्हाला सगळ्या टाईपचं इथं नॉलेज मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. सातवं आहे सर्वांगीण विकासासाठी सुविधा. म्हणजेच इथं फक्त अभ्यास नाही तर तुमचे जे बाकीच्या जे कार्य असं सगळं होणार आहे, खेळ, संगीत, नाट्य, चित्रकला अशा सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रात विद्यार्थ्यांना संधी दिली जाते. म्हणजे फक्त शिक्षण नाही तर बाकीच्या गोष्टींमध्ये सुद्धा ते तुम्हाला प्रोत्साहन देतात. खूप चांगल्या प्रकारे तिथं तुम्हाला शिकायला मिळतं. त्यामुळे एकूण व्यक्तिमत्वाचा विकास होतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही ऑलराऊंडर होतात आणि तुम्हाला स्वतःवरती आत्मविश्वास येतो की हो, मला हे येतं, मला सगळं काही जमतं.
तसंच आठवं, राष्ट्रीय स्तरावर संधी. नवोदयमधील विद्यार्थी देशभरातल्या इतर नवोदय शाळांमध्ये विद्यार्थी म्हणजे मायग्रेशनद्वारे जाऊ शकतात. इथं तुम्ही शिक्षण घेतल्यानंतर देशभरात कुठल्याही शाळेमध्ये तुम्ही जाऊ शकतात. हा खूप मोठा फायदा आहे मित्रांनो. त्यामुळे वेगवेगळ्या राज्यांची संस्कृतीची ओळख होते, ज्याच्यामुळे प्रत्येक राज्यातलं जे वेगवेगळं कल्चर असतं, वेगवेगळ्या माहिती असतात, ते तुम्हाला याच्यापैकी मिळतात, यांच्या थ्रू मिळतात. तसं नववं आहे सुरक्षित व शिस्तबद्ध वातावरण. इथे शिस्त, स्वच्छता आणि सुरक्षितता यांना खूप महत्व दिलं जातं मित्रांनो. पालकांना चिंता न करता मुलांचा अभ्यास सुरू राहतो. इथं डिसिप्लिन शिकवलं जातो, ज्याच्याने पुढे लाईफमध्ये तो स्टुडंट खूप चांगल्या प्रकारे ग्रो करू शकतो. तर हे पण एक खूप मोठा फायदा आहे नवोदय परीक्षा देण्याचा. दहावं आणि शेवटचं, भविष्य घडवणारी संधी. म्हणजे नवोदयमधून अनेक विद्यार्थी IIT, NEET, UPSC, MPS, MBBS, NDA मध्ये गेले आहेत. जर आपल्याला असं वाटत असेल की फ्री शिक्षणामध्ये काय होऊ शकतं, तर तशातला भाग नाही मित्रांनो. हे सगळं करून सुद्धा ही परीक्षा दिल्यानंतर सुद्धा विद्यार्थी IIT, NIT, UPSC, MBBS, NDA ह्या परीक्षा दिल्या जातात. म्हणजे तुम्ही ते विचार करू शकतात की कुठल्या लेवलचं ते एज्युकेशन देत असतील. हे शिक्षण मुलांचं भविष्य उज्ज्वल करतं आणि हे शिक्षण जे आहे तुमचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी खूप महत्वाचं आहे. याच्या थ्रू तुम्हाला शिक्षण मोफत मिळतं, याच्या सगळ्या सुविधा मोफत आहेत. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या अकॅडमीची तुम्हाला काही हेल्प हवी असेल, तुम्ही ऍडमिशन घेऊ शकतात. त्यामध्ये आता सध्या आपल्या अकॅडमीमध्ये ऑफर चालू आहे, तुम्ही बघू शकतात. गणेश उत्सव निमित्त मेगा ऑफर आहे. फक्त 2500 रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच पूर्ण वर्षभरासाठी मिळणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर ऍडमिशन घ्या व तुमच्या उज्ज्वल भविष्याची तयारीला लागा. Thank you.